राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अहमदनगर पदाधिकारी आढावा बैठक नुकतीच माननीय खासदार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली नगर मनमाड रोडवरील वृंदावन लॉन्स इथं पार पडली.
युवा असलेल्या आमदाराने बत्तीस हजाराचं मताधिक्य देत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ठामपणाची भूमिका या मतदारसंघामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने या ठिकाणी दाखवली. त्याच्याबद्दल सुरुवातीला तुमचं संग्राम भैया, तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अतिशय जाहीरपणाने या ठिकाणी मी अभिनंदन करू इच्छितो. वैचारिक संघर्ष ज्यावेळेला होत असतात, राजकीय लढाई ज्यावेळेला कर-, केली जात असते, कारण आज आपण पहिल्यांदाच महायुती म्हणून सामोरं जात आहोत. परस्परांच्या विरोधामध्ये ज्यावेळेला आपण राजकीय दृष्ट्या लढत आलो, मग ते भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना त्या ठिकाणी असेल, अशा वेळेला दादांच्या नेतृत्वाखाली एक आपण ऐतिहासिक निर्णय घेतला. त्याला सुद्धा आता एक वर्ष पूर्ण त्या ठिकाणी होईल. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला विचार दिला, बहुजनांच्या हितासाठी आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये लिहिलं होतं की संघ राज्याच्या कल्पनेमध्ये राज्य आणि केंद्र एका विचाराचे असतील तर त्याच्यातून अधिक हिताचं काम त्या राज्याच्या बळकटीकरणासाठी होऊ शकतं. एक व्यापक हिताचा विचार मनामध्ये ठेवत दादांच्या नेतृत्वाखाली या देशा राज्यांतील देशातील पक्षांच्या संघटनेने, विधानसभा सदस्यांनी बहुमताने हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि त्याच्यानंतर आपण पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जातो. स्वाभाविकपणाने आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न होता, आपल्याला मानणाऱ्या मतदारांच्या समोर प्रश्न होता, पण तो केवळ आपल्या पक्षापुरता सीमित नव्हता की आपल्याला कमळाला मतदान करायचं असं आपल्या मतदारांना सांगायचं. मी ज्या ठिकाणी उभा राहिलो तिथं शिवसेनेचाही बालेकिल्ला होता, त्याला त्यांनाही सांगायचं होतं शिवसेनेला की धनुष्यबाणाच्या ऐवजी घड्याळाच्या चिन्हावरती आपल्याला मतदान करायचं. भारतीय जनता पक्षाचे सुद्धा आमदार माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत, त्यांनाही सांगायचं होतं की आता कमळाच्या ऐवजी आपल्याला घड्याळाच्या चिन्हावरती मतदान करायचं. कदाचित काही ठिकाणी हे पूर्णपणाने बिंबवण्यामध्ये यश आलं असेल, अपयश आलं असेल, परंतु या निवडणुकीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं आणि या निवडणुकीचे स्पष्टपणाचे निकाल आपल्याला पाहायला मिळाले. तशी यापूर्वी सुद्धा वेगवेगळे निकाल लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनुभवायला मिळाले, पण पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचं धोरण, पक्षाची नीती, पक्षाचं नेतृत्व ज्या पद्धतीने समाजासाठी काम करतंय याची पुन्हा एकदा समाजामध्ये जाऊन संवेदना जागृत करण्याचा प्रयत्न केला.
आपण या युतीचं नाव लक्षात घेतलं पाहिजे. शिंदे सर, आपण जाण्याच्या अगोदर फक्त युती होती, पण अजितदादा या MAHARASHTRA मध्ये अशी ताकद आहे की त्या लगेच युतीचं नाव बदलून गेलं. की काय झालं लगेच महायुती. कारण की शक्ती ज्यावेळेला एकत्र होती त्या शक्तीचं नाव लगेचच बदलतं आणि महायुती निर्माण होती. तो आपण शब्द लक्षात घेतला पाहिजे की काय ताकद आहे. आता लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये काय निकाल लागले, कशामुळे लागले, काय आपल्याकडेच घडलंय अशातलाही भाग नाही, हे MAHARASHTRAत घडलंय असंही नाही, हे देशामध्ये अनेक राज्यामध्ये घडलेले आहे. त्यामुळे त्याचं काय कुणी आपल्यामुळे घडलंय का कोणामुळे घडलंय. आता काय लोक असतात ज्या वेळेला निवडून येतात, आम्ही अनेक वेळेला पाहिलं, आमचं काय राजकीय आयुष्य फार नाही, पण आम्ही पाहिलं रुपालीताई, या MAHARASHTRAमध्ये जेव्हा एखादा मनुष्य निवडून येतो तर तो सांगतो कुणी नेता नाही, कुणी पार्टी नाही, मी निवडून आलो फक्त माझ्या लोकप्रियतेमुळे निवडून आलो. पण ज्यावेळेस तो पडतो, पडल्यानंतर पराभव झाल्यानंतर जसं आपण पाहतो की झेरॉक्स मशीन असते ना, नाही का, झेरॉक्स इकडून सोडली का कागद निघतो, ते कागद सुद्धा बंद पडतील एवढे नावं त्याच्याकडे असतात या लोकांमुळे पडलेलं होतं. ही वस्तुस्थिती आहे. पण निवडून आल्यानंतर तो म्हणत नाही की मी पक्षामुळे आलो, नेत्यामुळे आलो, तुमच्या सगळ्यांमुळे आलो, असं कधी मनुष्य सापडत नाही. त्यामुळं या सगळ्या गोष्टी आता थांबवल्या पाहिजेत. फक्त आणि फक्त पुढची ध्येय धोरण दिशा, आज जेव्हा सत्ता येते बरेच लोक येत असतात, सत्तेचे लाभार्थी होतात, पण निवडणुका झाल्यानंतर हे लाभार्थी तुम्हाला सांगतो सापडत देखील नाही. त्यामुळं ज्यांनी ज्यांनी लाभ घेतला असेल, ज्या ज्या भागामध्ये काम झालं असेल, प्रत्येक तालुक्यामध्ये आज अजितदादांनी मोठा निधी हे फक्त आपल्या नगर जिल्ह्यातच नाही तर सबंध MAHARASHTRA मध्ये दिलेला आहे.
इथे एकत्र आहोत. पण आज आपण जर पाहिलं की MAHARASHTRA मध्ये ज्या पद्धतीने खासदारकीच्या निवडणुका झाल्या, तर आमच्या सारख्या अध्यक्षांसमोर एक अभिमानाची गोष्ट आहे की आमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते एवढ्या विरोधाच्या लाटेमध्ये सुद्धा निवडून आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यातूनच मला असं वाटतं की अजितदादांचा जेवढा तटकरे साहेबांवर विश्वास आहे तर ते त्यांनी शंभर टक्के संपन्न केलेला आहे आणि अतिशय चांगलं नेतृत्व MAHARASHTRAत ते आपल्याला लाभलेलं आहे. आणि तसंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मध्यंतरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा प्रदेश कार्यालयामध्ये कार्यक्रम होता, कार्यकारिणी बैठक, तर त्या ठिकाणी मला वाटतं गुजरातचे अध्यक्ष होते जोशी साहेब म्हणून, तर त्यांना काही गोष्टी खटकत होत्या, तर त्यांना तिथं एक गोष्ट खटकली, ते काय म्हणले अजितदादांसमोरचं जे पुढं नाव लागलेले उप ते मला लय खटकत आहे, म्हणजे त्यांचं उप काढायचं आणि फक्त मुख्यमंत्री ठेवायचे.
काम आहे, आपलं कर्तृत्व आहे. आपण आज आलात, मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जी राज्याची भूमिका ठरेल त्या भूमिकेबरोबर अहमदनगर जिल्हा ठामपणे तुमच्या पाठीशी असेल. बाराच्या बारा विधानसभा मतदारसंघामध्ये साहेब जर आपण तयारी केली तर मी निश्चितपणे तुम्हाला शब्द देतो की बाराच्या बारा विधानसभा निवडणूक लढून ताकदीनिशी निवडून आणण्याचं काम या ठिकाणी राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही.
दोन्ही यांच्या समवेत समोर आपण आता लोकसभा होऊन गेलेली आहे. आता आपल्याला लोकसभेबद्दल काही बोलायचं नाहीये, जे झालं ते संपलं, तो विषय संपला. आता आपल्याला विधानसभेचा आढावा घेण्यासाठी दोन्ही अध्यक्ष आज आपल्या समोर उपस्थित आहेत आणि तुम्ही सगळे सन्माननीय जे आपल्या आपल्या तालुक्यातलं प्रतिनिधित्व करता, सगळेजण खूप तिथे कामाचे आणि प्रमुख फ्र-, फ्रंटचे नेते आहेत, म्हणून आपल्या सगळ्यांना आज इथं बोलवलेलं आहे. आणि मला सगळ्यांना तुम्हाला विनंती करायची, ज्यावेळेस आपल्या तालुक्याचा आढावा होईल प्रत्येक नगर दक्षिणच्या तालुक्याचा, त्यावेळेस तुम्ही सगळ्यांनी आपल्या दोन्ही अध्यक्षांना असा शब्द द्यायचा आहे की तुम्ही जाऊन अजितदादांना सांगा की आज आम्हाला नगर जिल्ह्यातून असा शब्द मिळालेला आहे की आमच्या प्रत्येक तालुक्यात आज आपण वेगळा जरी उमेदवार उभा केला तरी आमची ताकद आहे की राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून आणण्याची.